या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. इस्रायल इराण युद्धामुळे मंगळवारी एकाच दिवसात 2000 रुपयांची वाढ होऊन चांदीचे दर 1,11,240 रुपये किलोच्या नव्या सर्वकालीन उच्चांकावर जाऊन पोहोचले, तर सोनं 200 रुपयांनी स्वस्त झालंय. चांदी 12 जून पासून 1,09,180 रुपये प्रति किलोवर स्थिर होती. इराणनं निकारच्या युद्धाचा इशारा दिल्यानंतर मंगळवारी दुपारपासून चांदीच्या दरानं 2000 रुपयांची वाढ झालेली आहे. गेल्या 5 दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्यानं वाढ झालेली दिसून येत होती. मात्र मंगळवारी सोन्यामध्ये 200 रुपयांची घसरण झाली आहे. दोन्ही देशातील युद्ध दीर्घकाळ चालण्याचे संकेत आणि कच्च्या तेलाचे दर वाढल्यानं चांदीनं झळाळी घेतलेली आहे. मात्र त्यामध्ये आणखीन दरवाढ होणं सुद्धा शक्य असल्याचं म्हटलं जात आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार कोसळणारा पाऊस आणि वीज नसल्यामुळे अख्खं गावच हैराण झालंय. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर ती दुरुस्त करून लाईट न आल्यानं ग्रामस्थांना मनस्ताप सहन करावा लागला आणि याच कारणातनं एका तरुणानं चक्क महावितरणाचं उपकेंद्रच पेटवून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली. अमरावती जिल्ह्यातील वलगाव येथील उपकेंद्रामध्ये 16 जूनला दुपारी आग लागल्याची घटना घडली होती. तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली नाही, तर लोकांच्या सैरभैर असलेल्या भावनांमुळे घडली. रेवसा गावामध्ये संपूर्ण रात्रभर मुसळधार पाऊस होता आणि त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. यामध्ये वृद्ध, लहान मुलं, आजारी रुग्ण यांना भयंकर त्रास सहन करावा लागतोय आणि सकाळ झाली तरी वीज आली नव्हती. महावितरणच्या अधिकाऱ्यांचे फोनही सतत बंद येत होते. अखेर लोकांचा संयम सुटला आणि दुपारी अनोळखी युवक वलगाव उपकेंद्रात आले आणि कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांनी थेट ऑफिसमधील टेबलवर पेट्रोल टाकून आग लागली. ही आग लावल्यानंतर ऑपरेटरला धमकावण्यात सुद्धा आलं आणि त्याच्यावर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली. त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. मात्र केंद्रातल्या या घटनामुळे भीतीचं वातावरण पसरलं. आगीमुळे उपकेंद्रात काही तांत्रिक नुकसान सुद्धा झालेले आहे. वलगाव पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न तसंच सरकारी कामात अडथळा आणि अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केलेला आहे. धुळे शहरातील वडजाई रोडवरील अतिक्रमणावर महानगरपालिकेनं धडक कारवाई केलेली आहे. धुळे शहरातील भोला बाजार ते वडजाई रोड उड्डाणपुलापर्यंतच्या मार्गावर सार्वजनिक वाहतुकीमध्ये अडथळा ठरणाऱ्या या अतिक्रमणावर धुळे महानगरपालिकेतर्फे ही कारवाई सुरू करण्यात आली. वडजाई रोडवर फुटपाथ आणि रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेल्या टपरीधारक, ठेलाधारक तसंच जे ओटे, पायऱ्या, पत्र्यांचे शेड जे होते ते सगळेच हटवण्यात आलेले आहे. या अतिक्रमणधारकांना पालिकेनं वेळोवेळी सूचना दिल्या होत्या, मात्र त्यांनी अतिक्रमण काढली नव्हती. त्यामुळे अखेर महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत ही मोहीम सुरू झाली. याचवेळी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भूस यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा इथे तैनात करण्यात आला होता. या कारवाईला सुरुवात होताच काही नागरिकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घेतल्याचंही दिसून आलं. गेल्या 2 आठवड्यापासून धुळे महानगरपालिकेतर्फे शहरात विविध ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रातील नागपूरमधील एका चोरीच्या घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये एक चोर ज्या पद्धतीने चोरी करतोय ती पद्धत आपण आजवर कधीच पाहिलेली नसेल, ज्यामुळे हा व्हिडिओ पाहून लोक थक्क झालेले आहेत. नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामजी बियर बारमध्ये ही चोरीची घटना घडली, जिथे 6 जूनच्या मध्यरात्री ही चोरी झाली होती. चोरानं चक्क कॅश काउंटरच्या छोट्याशा खिडकीतून या बियर शॉपमध्ये प्रवेश केला आणि दुकानात ठेवलेले तब्बल 25,000 रुपये चोरी केले. या चोरीच्या घटनेचा व्हिडिओ दुकानात जे ठेवलेले सीसीटीव्ही होते त्यामध्ये कैद झाला. सोशल मीडियावर सुद्धा हा प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दिसतंय की चोर बियर शॉप मधील कॅश काउंटरची पाहणी करतो आणि त्यानंतर काही वेळाने तो आपल्या लवचिक शरीराचा फायदा घेऊन कॅश काउंटरच्या खिडकीतूनच शॉपमध्ये प्रवेश करतो आणि तिथे ठेवलेले पैसे घेऊन तो लंपास होतो. पोलिसांना चोरीची घटनेची माहिती मिळताच त्यांनीही याबाबत तपास सुरू केला आणि कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता या चोरानं कशा प्रकारे चोरी केली आहे याचा तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता शेख राजा उर्फ शेख बाबा नावाच्या चोरानं या लोखंडी खिडकीतून आत प्रवेश करून इथे चोरी केली हे कळलं आणि त्यानंतर याला पकडण्यात आलंय. पोलिसांनी तपास करून या चोराला ताब्यात घेतलेला आहे आणि चोराने सुद्धा चोरीची कबुली दिलेली आहे. याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नागपूरमधल्या वाईन चोरीच्या घटनेमध्ये एका चोरानं फक्त वाईनच चोरण्याचा प्रयत्न केला नाही, तर गल्ल्यातली रोख रक्कम सुद्धा चोरलेली आहे. इतकंच काय, पण चिल्लर सुद्धा त्यानं सोडलेली नाही. हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वर्षा वाईन शॉप आहे. रात्रीच्या सुमारास या चोरानं वाईन शॉपचं शटर काढून आतमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे शटर तोडून आत घुसल्यानंतर दारू देण्यासाठी लावण्यात आलेल्या जाळीच्या खालून हा चोरटा दुकानात शिरला. सीसीटीव्ही मध्ये तो कैद झाला. काउंटरमधील तब्बल 4,87,000 रुपये त्याने चोरून नेला असं सांगण्यात येत आहे. यामध्ये कॅमेऱ्यात हा संपूर्ण प्रकार चित्रित झाला. पोलिसांनी त्यानंतर सापळा रचत आरोपीला अटक केलेली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.